नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदेने काल जे निकाल जाहीर केलेले आहे या निकालाबाबतचीच माहिती पाहणार आहोत. म्हणजे बाकीचे विद्यार्थी कमेंट करत आहे की सर आमचा निकाल का लागला नाही, आम्हाला किती मार्क्स मिळालेले हे का सांगण्यात आलेलं नाही आहे, इतर पदाचा निकाल केव्हा लागू शकते, ही सर्वच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर काल झेडपी मार्फत वरिष्ठ सहाय्यक लेखापाल आणि दोरखंडवाला म्हणजे रिंगमन या दोनच पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा जो संपूर्ण निकाल आहे म्हणजे तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या झेडपीच्या वेबसाईटवर तो निकाल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत काही झेडपीनेच या दोन पदाचा निकाल जाहीर केलेला आहे, बाकी झेडपी मार्फत निकाल हा आज जाहीर केला जाणार आहे. ठीक आहे, तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्याच्या वेबसाईटवर तुम्ही भेट देत राहायची किंवा तुम्ही आमचं सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला निकालाची पी डी एफ मिळून जाईल लेखापाल आणि रिंगमन या दोन पदाचा. तर मित्रांनो, झेडपीची परीक्षा ही I B S company घेत आहे आणि I B S कंपनीचा निकाल लावण्याची पद्धत ही जरा वेगळी आहे. ज्याप्रमाणे टी सी एस कंपनी निकाल लावतो त्याप्रमाणे I B S company आपला निकाल जाहीर करत नाही आहे. टी सी एस कंपनी अगोदर तुम्हाला उत्तरपत्रिका देते, नंतर फायनल उत्तरपत्रिका देते आणि नंतर तुम्हाला एक्झाममध्ये फायनल किती गुण मिळालेले आहे ते जाहीर करते. पण मित्रांनो, असं I B S company करत नाही. I B S company direct तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर करतो. काही दिवसानंतर तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले ते जाहीर करतो. तर मागच्या आठवड्यामध्ये I B S कंपनीमार्फत तर अर्थ व सांख्यिकी भरतीबाबतचा निकाल जाहीर केलेला होता. तर हा निकाल कशा प्रकारे जाहीर केला होता बघा. बघा मित्रांनो, हा जो निकाल आहे अर्थ व सांख्यिकीचा आहे आणि पदाचं नाव होतं अन्वेषक ग्रुप सी. आणि या ठिकाणी मित्रांनो डायरेक्ट यांनी लिस्ट लावली होती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. बघा, list of candidate qualified for a document verification. या ठिकाणी बघा दोनशे मार्क्सचा त्यांचा पेपर होता. तर यांनी मेरिट लिस्टनुसार हा निकाल जाहीर केलेला होता. तर बघा मित्रांनो, यामध्ये पण ज्या विद्यार्थ्याला दोनशेपैकी नव्वद मार्क्स आहेत त्यांची नियुक्ती केलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. ठीक आहे मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला दोनशेपैकी नव्वद मार्क्स मिळालेले आहे त्यांची पण नाव या लिस्टमध्ये आलेले आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर आठ दिवसानंतर यांनी सर्व विद्यार्थ्याचे गुणपत्रक जाहीर केलेले होते, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळाले होते सर्व विद्यार्थ्यांना ते जाहीर केलेलं होतं. पण सर्वात अगोदर यांनी डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट जाहीर केलेली होती. तर याचा अर्थ असा की जो आता दोरखंडवाला अकाउंटचा निकाल लावण्यात आलेला आहे हा अंतिम निकाल आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. हा अंतिम निकाल आहे, यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेऊ शकत नाही आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही आहे. म्हणजे हा निकाल तुमचा अंतिम राहणार आहे आणि ज्या विद्यार्थ्याची नाव या लिस्टमध्ये आलेली आहे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी निवड होणारच आहे. तर टी सी एस कंपनीची निकाल लावण्याची पद्धत आणि I B S कंपनीचा निकाल लावण्याची पद्धती दोन्ही वेगवेगळी आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता बरेच विद्यार्थी कमेंट करत आहे की आमचा निकाल कधी लागेल. तर मित्रांनो, निकाल लावण्यासाठी सुरुवात झालेली आहे. जसं जसं I B S कंपनीमार्फत झेडपीला निकाल पुरवण्यात जाणार आहे तसं तसं झेडपीमार्फत तुमचा प्रत्यक्ष निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. लक्षात ठेवायचं, I B S company तुमचा निकाल जाहीर करणार नाही.
तुमचा निकाल हा तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला आहे त्या झेडपीच्या वेबसाईटवर तुम्हाला तो जाऊन पाहावा लागेल. तो कनिष्ठ लिपिक असो, वरिष्ठ लिपिक असो, औषध निर्माण अधिकारी असो किंवा कोणतेही पद असो, त्या पदाचा निकाल तुम्हाला संबंधित वेबसाईटवर जाऊनच पाहावा लागेल. कारण संपूर्ण निकाल हे झेडपी मार्फत जाहीर केला जाईल आणि झेडपीच्या साईटवर तुम्हाला ते निकाल पाहायला मिळणार आहे. म्हणजे Z P Amravati, Z P Yavatmal, Z P Nagpur, Z P Pune, Z P Nashik अशा प्रकारे गुगलवर सर्च करायचं आणि तुमची वेबसाईट त्या ठिकाणी ओपन होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर येणारे पदाचे निकाल आहे हे लवकरात लवकर जाहीर केला जाणार आहे. म्हणजे येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुम्हाला संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. तुम्ही कोणत्याही पदासाठी अर्ज भरलेला असेल तर तुम्ही आठ दिवस वाट पाहायची, आठ दिवसामध्ये तुम्हाला संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. मित्रांनो, सात तारखेपासून झेडपीच्या परीक्षेला सुरुवात झालेली होती. तर सुरुवातीला रिंगमनवाला, सिनियर असिस्टंट अकाउंट या पदाची परीक्षा झालेली होती आणि याच पदाचा निकाल मित्रांनो जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या पदाची एक्झाम सुरुवातीला झालेली आहे त्याच पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे, म्हणजे लवकर लागणार आहे. ठीक आहे, आणि ज्या पदांची परीक्षा ही शेवट शेवट झालेली आहे त्यांचा निकाल हा उशिरा लागणार आहे. नंतर विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक, stenographer lower grade, stenographer higher grade आणि ज्युनियर असिस्टंट लेखा या पदाचा निकाल येणाऱ्या दोन तीन दिवसात लागणार आहे. तुमची जर एक्झाम सुरुवातीला झाली असेल तर तुमचा निकाल हा लवकर लागेल. आणि तुमची जर एक्झाम शेवटी शेवटी झालेली असेल, म्हणजे कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, फार्मासीची एक्झाम मित्रांनो शेवटी शेवटी झालेली आहे, तर याचा निकाल हा उशिरा लावला जाणार आहे. आठ दिवसामध्ये हे संपूर्ण निकाल तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
फरक एवढाच राहणार आहे, काही झेडपी मार्फत निकाल अगोदर जाहीर केला जाईल आणि काही झेडपी मार्फत निकाल हे थोडे उशिरा जाहीर केला जाणार आहे. आणि मित्रांनो, निकाल हे नक्की लागणार आहे. येणाऱ्या आठ दिवसामध्ये संपूर्ण पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर होणारच आहे. ठीक आहे, संबंधित झेडपीच्या वेबसाईटवर आपण सर्च करत राहायचं, तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरला असेल त्यावर पाहत राहायचं. ठीक आहे मित्रांनो, तर याबाबत आणखी काही अपडेट आली त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर निकालाबाबतची प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. निकाल लागल्याबरोबर त्याबाबतची अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.